नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दहिवाडीकरांचं भव्य दिव्य असं ओपनचं महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी पळाले. मित्रांनो, काही नंदींची गटाला हार झाली तर काही नंदींची सेमीला हार झाली आणि काही नंदी फायनलला पात्र राहिले. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूरही पळाला होता. मित्रांनो, बकासूर एक नंबरच्या गटात पळाला आणि गटात कोणीही गाडी नाही झुपली आणि बकासूरने निर्विवाद वर्चस्व करून गट पास केला. मित्रांनो, बकासूरचा पायरा कोण होता? तर मित्रांनो, महाशिरच्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये ज्या चिक्याने बकासूरला अक्रम हिंदकेसरी करण्यासाठी मदत केली तो म्हणजे कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, चिक्या आज बकासूरचा पायरा होता मित्रांनो. आणि मित्रांनो, सुपरफास्ट अशी गाडी पळाली, गटालासुद्धा सुपरफास्ट पळाली, सेमीला तर सुट्टा निकाल घेतला आणि फायनलला बी सुट्टा निकाल घेतला. मित्रांनो, ही अशी अपराजित जोडी आहे जी आतापर्यंत 6 मैदानामध्ये एकही मैदान न हरता 6 मैदानामध्ये एक नंबरची मानकरी आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, ही जोडी आज पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं की जेव्हा जेव्हा एकदा एका जोट्यात येईल तेव्हा तेव्हा एक नंबरची मानकरी होईल. तर मित्रांनो, आज आपल्या बकासूरने लगातार 2 मैदानामध्ये महाराष्ट्र केसरीचा किताब स्वतः एक नंबर करून महाराष्ट्र केसरीचा किताब स्वतःच्या नावावर केलेला आहे. मित्रांनो, आता पुढचं एक मैदान येत आहे मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र केसरीचं. ते मैदान कधी काय मी तुम्हाला एक आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, आपला लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर आता पुन्हा एका नवीन महाराष्ट्र केसरीच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. मित्रांनो, ते मैदान म्हणजे श्रावणी यात्रा उत्सवनिमित्त भव्य दिव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी 2025चं ओपनचं मैदान मित्रांनो. आणि हे मैदान 15 ऑगस्ट 2025 रोजी म्हणजेच आपल्या देशाच्या प्रजासत्ताक दिन तसेच स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी हे मैदान आज दिवशी आपल्याला पार पडताना दिसणार आहे. आणि हे मैदान स्थळ सोमेश्वर नगर, करंजेपूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे पार पडणार आहे. आणि या मैदानामध्ये बकासूर पळणार का? तर मित्रांनो, आपला अक्रम हिंद केसरी बकासूर या मैदानामध्ये आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानात बकासूरचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, या मैदानामध्ये सर्वजण सांगत होते की आज पार पडलेल्या मैदानामध्ये बकासूरचा पायरा कोण सगळे सांगत होते की चिमण्या चिमण्या चिमण्या. पण मित्रांनो, मामाने असा धप्पा दिला आणि चिमण्यासोबत आणि नवीन नंदीसोबतही पायरा न करता आपल्याला कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत पायरा केला आणि एक नंबरचा मान पटकावला. मित्रांनो, आता या मैदानामध्ये बकासूरचा पायरा कोण असणार? तर मित्रांनो, बकासूरचं या मैदानामध्ये मी तुम्हाला 2 संभावित पायरे सांगणार आहे, त्यापैकी एक 100% आपल्याला पळताना दिसू शकतो. मित्रांनो, मामाही आपल्याला आता नाराज करणार नाही, कारण सर्व बकासूर फॅन्सची इच्छा होती की चिमण्यासोबत बकासूर पळावा. त्यामुळे या पश्चिम महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर आणि चिमण्यासोबत पळताना दिसू शकतात. आणि दुसरा पायरा म्हणजे घोटकरांचा छोटा सर्जा, कारण मित्रांनो, या मैदानामध्ये जर या पश्चिम महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये बकासूरने एक नंबर केला तर बकासूरचा इतिहास होऊन जाईल की सलग 3 महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये एक नंबर करणारा नंदी. तर मित्रांनो, म्हणजेच या मैदानामध्ये जर एक नंबर झाला तर बकासूरची या महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये हॅट्रिक होईल मित्रांनो आणि ही एक इतिहासात नोंद होईल. मित्रांनो, मी तुम्हाला बकासूरचे दोन पैरे सांगितले. एक म्हणजे घोटकरांचा छोटा सर्जा आणि दुसरा म्हणजे अमित शेठ वाडळे वाघोली यांचा चिमण्या. मित्रांनो, या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला बकासूरसोबत 100% पाहताना दिसणार आहे. मित्रांनो, आज जे मैदान पार पडलं महाराष्ट्र केसरीचं दहिवाडीकरांचं, त्या मैदानामध्ये उद्या, कारण उद्या आपल्याला लाडक्या अक्रमिंद केसरी बकासूरचे मालक ते म्हणजे मोहिल शेठ धुमाळ यांचा वाढदिवस आहे आणि बकासूरने आदल्या दिवशी एक नंबर करून महाराष्ट्र केसरीचा किताब घेऊन त्यांच्या बकासूरच्या मालकाला वाढदिवसाचं गिफ्ट दिलेलं आहे मित्रांनो. आणि सगळ्यात मोठं गिफ्ट ते होईल ज्या मित्रांनो या पश्चिम महाराष्ट्राचे जे महाराष्ट्र केसरीच्या मैदानात बकासूर एक नंबर करेल आणि हॅट्रिकचं गिफ्ट म्हणून आपल्या मालकाला देईल मित्रांनो. मित्रांनो, बकासूरला आणि जो कोणीही नंदी या मैदानामध्ये आपल्याला बकासूरसोबत पाहताना दिसणार आहे त्या नंदीला या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.